जी स्त्री दीप अमावस्येला अकरा दिव्यांचा हा उपाय करते तिच्या सात पिढ्यांचे दुःख दारिद्र्य नष्ट होते. नमस्कार मित्रांनो, ज्या ठिकाणी अकरा दिवे लावले जाते त्या ठिकाणी लक्ष्मी मागे फिरते, देव प्रसन्न होतो. जी स्त्री अकरा दिवे लावते तिच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. अकरा दिव्यांचा गुप्त उपाय घर पैशांनी भरेल. आज आपण एक असा रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमच्या सात पिढ्यांवरील दारिद्र्य नष्ट होते, ज्यामुळे तुमच्या घरात सतत पैसा, भरभराट आणि सुखशांती राहील. आज आपण तुम्ही ऐकलं असेल की दीप अमावस्येला लावलेले दिवे केवळ अंधार दूर करत नाहीत तर घरातील दारिद्र्य, संकटे आणि नकारात्मक शक्ती देखील नष्ट करतात. पण हे दिवे कुठे, कसे आणि किती लावायचे हे फार कमी लोकांना माहीत आहे. आज आपण पाहणार आहोत दीप अमावस्येच्या रात्री लावायचे अकरा दिवे आणि त्याच्या पाठीमागील रहस्य. हे माहिती ऐकून, समजून आणि अंमलात आणून तुमचं जीवन बदलून जाईल. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक गुप्त उपाय सांगणार आहे जो फक्त काही निवडक लोकांनाच माहिती आहे. दीप अमावस्येचे महत्त्व आता आपण पाहूयात. दीप अमावस्या म्हणजे काय, तर याला वात पौर्णिमा असेही म्हटले जाते. हा दिवस म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रकाशात प्रकाशाचा साजरा केला जातो. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकटे दूर करतो. आता आपण पाहूयात दिव्यांचे अकरा शक्तिशाली उपाय. देवघरात दिवा लावा. शुद्ध देसी तूप वापरा. देवाला प्रथम दिवा अर्पण करा. तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. दोन. घराच्या उंबरठ्यावर दिवा लावा. उंबरठ्यावर दिवा म्हणजे संरक्षणाचे कवच. वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. दारिद्र्य घराबाहेरच राहते. तीन. तुळशीच्या रोपा रोपाजवळ दिवा लावा. तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तिच्या मुळाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होते. कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदतो. चार. घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावा. प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते. कोपऱ्यात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि त्यासोबतच वास्तुदोषही दूर होतो. पाच. स्वयंपाकघरात दिवा लावा. अन्न हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. स्वयंपाकघरात दिवा लावल्याने अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि प्राचुर्य येतं. अन्नामध्ये शुद्धता, प्रेम आणि प्राचुर्य येतं. सहा.
पायऱ्यांजवळ दिवा लावा. पहिल्यांदा जर तुम्ही पायऱ्यांजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं, यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव पडतो. याने वास्तुशुद्धी होते. सात. पाण्याजवळ दिवा लावा. जलतत्व शुद्ध करण्यासाठी दिवा लावा. पाणी म्हणजे आयुष्य. दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह होतो. आठ. दिवा घराच्या मध्यभागी हॉलमध्ये, हॉल हा घराचा हृदय असतो, तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते, वादविवाद भांडणे कमी होतात. नऊ. अंगणात किंवा गच्चीत दिवा लावा. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आज प्र आतमध्ये प्रवेश करता येत नाही. दहा. झाडाच्या बुंध्याशी दिवा लावा. झाडे देखील देवस्वरूप असतात. झाडांजवळ दिवा लावल्याने ऋणानुबंध दूर होतात, पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात. स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा लावा. स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा शक्ती समावेश. हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. दिवा लावताना लक्षात ठेवावेत अशा गोष्टी: हात पाय स्वच्छ ठेवावेत. दिवा उजव्या हाताने लावावा. दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः मंत्र जपावा. दिव्याला ओवाळावे. प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी एक दोन मिनिटे ध्यान करावे. कधीही चपला घालून दिवा लावू नका. महिलांनी शक्यतो साडी, पारंपरिक पोशाखात दिवा लावावा. दीप अमावस्येच्या रात्री अकरा दिवे लावल्यानंतर एका खास ठिकाणी कुंडलीत धनयोग निर्माण करणारा दिवा लावा. हा दिवा लावायचा घरात दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलामध्ये आणि सात लवंगा घालून दिवा लावताना फक्त एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे: ओम श्रीम रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. यामुळे घरात अचानक पैसे येतील, नशिबाची साथ मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि नोकरी व्यवसायात वाढ होते. सात पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते? हे दिवे केवळ बाह्य अंधार नाही तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात. स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते, तिच्या कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो. म्हणूनच असं म्हणतात, जी स्त्री अकरा दिवे लावते म्हणून तिचे सात जन्माचे दारिद्र्य नष्ट होते. या दिव्यामुळे घरात कोणकोणते बदल होतात? तर भांडणे थांबतात, पैशांचा साठा वाढतो, संतती सुख लागते, आजार कमी होतात, घरात देवता महालक्ष्मी देवता स्थिर होते, दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होते, मन प्रसन्न राहतं, व्यवसायात यश मिळतं, नातेसंबंध सुधारतात, आत्मिक शांती मिळते. आज आपण जे अकरा दिव्यांचे उपाय पाहिलेत ते प्रत्येक मराठी कुटुंबाने अंमलात आणले पाहिजेत. तुम्ही हा उपाय केला तर तुमचं घर म्हणजे लक्ष्मीचं स्थायी निवासस्थान बनेल. पैसा, सुख, समाधान, प्रगती हे सगळं तुमच्या चरणाशी येईल. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये लक्ष्मी माता की जय नक्की लिहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.